जय श्रीराम. वाणीसाहेब, येणाऱ्या शनिवारी 23 तारीख या दिवशी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्त सेवा मोहिमेचा समारोप हा कार्यक्रम आपण घेत आहोत. आता समारोप असं तुम्हाला वाटेल की एवढ्या महिन्याने का घेताय तुम्ही, परंतु गेल्या महिन्याच्या 22 तारखेला ज्या वेळेला हा कार्यक्रम सुरू झाला, त्यांचा वाढदिवस होता आणि आपण सगळीकडे कॅम्प ठेवले होते, रक्तदान शिबिरं ठेवली होती. परंतु त्याच दिवशी तीन ठिकाणी कार्यक्रम करत असताना मला अचानक खूप त्रास सुरू झाला आणि मला मुंबईला हॉस्पिटलला हे लोक घेऊन गेले. पण माझ्या मनात होतं की कुठल्याही परिस्थितीत हे महाआरोग्य शिबिर आपल्याला घ्यायचंच आहे, कारण याच्यामध्ये सर्वसामान्यांना जे शक्य होत नाही ते सगळीची सगळी आपण त्यांना सुविधा देऊ शकतो, बरं करू शकतो. हे पुण्यकर्म आहे. आणि आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी जेव्हा पण देवाला जातात तेव्हा ते जनतेसाठी सारखं माझी जनता सुखी राहू दे असं म्हणत असतात. तर आपण पण आपल्या नेत्यासाठी त्याच पद्धतीने त्यांनी केलेलं कार्य लोकांपुढे यावं, आणावं, यासाठीही हा कार्यक्रम आपण घेतला. ह्या कार्यक्रमामध्ये सर्व रोग निदान शिबिर तर घेतलंच घेतलं आहे, परंतु 70 नंतरच्या आपल्या घरामध्ये असणारे वयोवृद्ध आजी आजोबा, बाबा, आई अशा लोकांकडे दुर्लक्ष केलं जातं. दुर्लक्ष अशा अर्थाने की आता वय झालं आहे, दुसरी गोष्ट म्हणजे त्यांची विमा पॉलिसी निघत नाही, मेडिक्लेम निघत नाही आणि मग अशा लोकांवर होणारा मोठ्या प्रमाणातला खर्च किंवा त्यांची कुवत म्हणजे सहन करण्याची ती नसावी या अर्थाने सुद्धा काही लोक ते टाळण्याचा प्रयत्न करतात. परंतु त्यांना देखील चांगली सुविधा, चांगल्या पद्धतीने त्यांच्यावर उपचार झाले पाहिजे असं या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना वाटतंय आणि म्हणून त्यांनी त्यांच्यासाठी या ठिकाणी आयुष्यमान वयवंदना योजना ही सुरू केली. अद्याप याचे कार्यक्रम कुठे झाले नाहीत, पण या योजनेच्या माध्यमातून 70च्या नंतर असणाऱ्या वयोवृद्धांना, मग ती स्त्री असेल, पुरुष असेल, यांच्यासाठी ती योजना आहे आणि त्या योजनेचं देखील त्या दिवशी आपण सुरुवात करत आहोत. आणि तालुक्यामधून हा तालुक्यातल्या जनतेसाठी कार्यक्रम आहे, म्हणून तालुक्यातून असणाऱ्या सगळ्यांना या ठिकाणी आपण आणण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि यांचा कार्यक्रम घेत असताना KYC होत नाही, त्यांचं आधार कार्ड अपडेट नसतं, थंब बसत नाही, 80 नंतर बघा तुम्ही थंब पण येत नाही. पण म्हणून आपण महसूलची मदत घेतली. अगदी तहसीलदार साहेबांनी एका क्षणात न हे आडीकडी घेता सांगितलं की ताई, मी स्वतः तुम्हाला 7 मशीन लावून देईन आणि त्या ठिकाणी महाई सेवा केंद्राची लोकं बसवली जातील. आपण त्यांच्यासाठी देखील एक हॉल केलेला आहे तिथे, कारण हा सर्व कार्यक्रम खंडोबा देवस्थान वडज या ठिकाणी होणार आहे. जागा मोठी असल्यामुळे पावसाळ्याचे दिवस आहे आणि येणाऱ्या पेशंटला त्रास होऊ नये. पण हे सगळं करत असताना तुम्हाला नवल वाटेल की ज्यावेळी मी कलेक्टर डुडींना भेटली आणि त्यांना सांगितलं की सर, मैं ये प्रोग्राम लेना चाहती हूँ, ते त्यांना इतका आनंद झाला. ते म्हणाले की ताई, आप तो हमारा काम कर रही है, मैं खुद वहाँ आना चाहूँगा, मुझे खुशी होगी, म्हणजे और क्या चाहिए आप बताइए. आणि त्यांनी लगेच 2-3 ठिकाणी फोन फिरवले. त्याचप्रमाणे गजानन पाटील आपले CEO जिल्हा परिषदेचे, त्यांना पण मी भेटली त्याच वेळी, दोघांना अर्ध्या तासाच्या फरकाने भेटली. त्यांना देखील मी सांगितलं की अशा अशा कार्यक्रमाची एक बैठक मी गेल्या आठवड्यात घेतली आहे, माझ्या अशा अशा आजारपणामुळे हा कार्यक्रम व्हायला हा घ्यायचा आहे. त्यांनी सुद्धा ताबडतोब DHOला बोलवलं आणि सांगितलं की काय काय नाही आहे. मी म्हटलं सर, मेडिसिनची काहीतरी अडचण वाटते. नाही नाही म्हटले, DHO म्हटलं नाही, सगळं आहे आपल्याकडे. आणि मग त्यांनी सुद्धा सांगितलं की ताई, आपण याच्यामध्ये तुम्ही सांगाल त्या पद्धतीने मदत करू. म्हणजे खूप समाधान वाटलं की पुणे जिल्ह्यामध्ये कलेक्टर असेल किंवा आपले CO असतील यांनी रिस्पॉन्स दिला. आणि याच्या पुढे जाऊन आपल्या असणाऱ्या औंधचे सिव्हिल सर्जन ज्यांच्याकडे आज DDचा चार्ज आहे, म्हणजे जिथे पाटील साहेब बसत होते त्या जागी आता त्यांना ती जागा पण त्यांच्याकडे, कारण तिथे अजून नवीन नियुक्ती झाली नाही, बदली झाली आहे. त्यांच्या ऑफिसला आम्ही 8-10 दिवसापूर्वी मिटिंग घेतली होती. त्या मिटिंगमध्ये 20 हॉस्पिटलांनी सहभाग नोंदवला आणि ते सहभाग नोंदवत असताना अगदी DY पाटीलला तर लगेच फोनच लावला, कारण सगळ्या टीमा आल्या होत्या. मी म्हटलं मग DY पाटीलचे चव्हाण का दिसत नाही, फोन लावा बरं त्यांना, कारण चव्हाण हे आमच्याकडे DHO जिल्हा परिषदेमध्ये होते. फोन लावला आणि त्यांना म्हटलं, ते म्हटले बोला ताई, काय म्हणता माझ्यासाठी आदेश. म्हटलं नुसतं ताई ताई म्हणू नका, ताई जे शिबिर घेते आहे महाआरोग्य शिबिर, याच्यामध्ये दाताची कोणी निगाच घेत नाही, काळजीच करत नाही आणि तुमच्याकडे ती टीम फार सॉलिड आहे, तर तुम्ही ती टीम मला पाहिजे तशा पद्धतीची मदत करा. ते त्या म्हणाले की ताई नक्की. म्हटलं मदत पण करा आणि कार्यक्रमाला पण या. तर त्या ह्या वेळेला आपण आरोग्यामध्ये दाताची सुद्धा त्या ठिकाणी निगा घेण्यासाठी कार्यक्रम घेत आहोत. या सर्वासाठी लागणारं जे देवस्थान आहे, देवस्थाननी देखील आपण बुकिंग मागितली. 23 तारखेला दुसरा कुठला कार्यक्रम नाही, त्यांनी आपल्याला बुकिंग दिली. बुकिंगमध्ये 12 म्हणजे हे सगळं करत असताना साबळे, जे साबळे सर आहेत, जे आता मुख्यमंत्री सहायता निधीवर प्रमुख म्हणून आहेत आणि ते जुना जिल्हा परिषदेला बसतात आणि ते पहिले ससूनला सेकंड डीन होते, तर त्यांना मी सांगितलं, त्यांना देखील तिथे मिटिंगला बोलवलं होतं.
तर त्यांनी देखील ह्या सगळ्या गोष्टीची पाहणी करत असताना मी म्हटलं, जेव्हा पेशंट आम्ही घेऊन येऊ तर तिथे हे नसल्यामुळे ह्या टीमला काम करता येत नाही, किंवा पवनाची टीम असेल त्या ठिकाणी, इंद्रायणीची टीम असेल, कारण आता सध्या जरा महिलांमध्ये स्तनाचा कॅन्सर असेल, पिशवीचा कॅन्सर असेल, खूप मोठ्या प्रमाणात कोणताही आजार असो त्याचं त्यांना निरासन झालं पाहिजे, त्यांना सुविधा मिळाल्या पाहिजे, या दृष्टीने आपण हे सगळे हॉस्पिटल बोलवले आहेत आणि सगळ्यांनी अगदी मनापासून सहकार्य केलं. याच्यामध्ये आयुर्वेदाचं सुद्धा लोक टीम भाग घेणार आहेत. महिला आहे, खूप छान काम करते आणि अक्षरशः फिजिओथेरपी करून करून दाखवून तुम्हाला औषधं देखील दिली जातात. हे सगळं मोफत आहे. आणि ही जी येणारी लोकं आहेत सगळी, म्हणजे सगळे पेशंट आहेत, हे आणताना आपण त्यांची आणण्याची पण व्यवस्था करणार आहोत, त्यांची चहा पाण्याची, नाश्त्याची आणि जेवणाची व्यवस्था करून त्यांना पुन्हा सोडणार आहोत. तर माझी विनंती राहील की हे सगळ्या आजार, याच्यामध्ये खूप काही आहे, हार्निया आहे, तुमचं अपेंडिक्स आहे, तुमचं जे ब्लड प्रेशर जे काही निघेल, जो आजार निघेल आणि त्याच्यासाठी त्या ठिकाणी लॅबसुद्धा असेल रक्त तपासणीचं, जेणेकरून ते तपासल्याशिवाय कळत नाही की या माणसाला काय असेल. ते लॅबसुद्धा आपण त्या ठिकाणी आमंत्रित केले. आपण डोळ्यांचं देखील त्या ठिकाणी आयोजन केलं आहे. डोळ्यांना चष्मे देण्यापासून तर कानाच्या मशीनपासून तर ज्याला चालता येत नाही त्याला व्हीलचेअर देण्यापासून आपण या कार्यक्रमामध्ये सगळ्याच गोष्टीची काळजी घेतलेली आहे. कारण एखादा आजारी माणूस, त्याला आजार माहीत नाही तो पण तो फार सुखी असतो, पण त्याला जर का तुम्ही सांगितलं तपासून का तुला हा आजार आहे आणि त्याचा उपचार तो करू शकला नाही तर त्याला आपण दुखी करून सोडतो. तसं न होता त्याचा उपचार झाले पाहिजे. हा कॅम्प कदाचित 2 महिने 2.5 महिने चालेल, कारण या ठिकाणी आपले कथेसार ज्यांच्या सगळीकडे सेंटर आहेत की ज्या ठिकाणी आपण MRI करू शकतो, आपण CT scan करू शकतो, आपण त्या ठिकाणी सोनोग्राफी करू शकतो, त्यांनी ते सगळं मोफत करण्याचं कबूल केलं का खरोखरच या व्यक्तीला गरज आहे ना तपासणीची, तर ते मी करणार. आणि म्हणून असे करणारे सगळेजण या ठिकाणी आपल्याला लाभले. आपल्याला कमी वेळेमध्ये हा कार्यक्रम करायचा आहे. माझी तुम्हा सर्व पत्रकारांना, सगळं असणाऱ्या तुमच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाला माझी विनंती राहील की याची प्रसिद्धी करा आणि खरोखरच खिशात हात घालून आपण पैसे नाही मोजू शकत, पण जर जीव वाचले या लोकांना, जर ज्याला दिसत नाही त्याला दिसलं, कारण आता हल्ली तुम्ही पाहताय डोळ्याचे बरेचसे प्रॉब्लेम निघाले, तर सगळे कानाचे प्रॉब्लेम असतील, नाकाचे असतील, घशाचे असतील किंवा पोटाचे असतील, तर ह्या सगळ्या, आणि महिला स्वतःवर खर्च करत नाही, त्या कुटुंबातल्या पुरुषांची जास्त काळजी घेतात, नवऱ्याची घेतात, सासऱ्याची घेतात, पण स्वतःची काळजी घेत नाही. तर त्यांनासुद्धा त्या सुविधा मिळाव्यात या सगळ्या दृष्टीने या राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त देवाभाऊ फडणवीस यांच्यासाठी ही एका बहिणीची, एका भारतीय जनता पार्टीच्या जुन्नर तालुक्याची त्यांनी केलेल्या कार्यामध्ये थोडीशी भर म्हणतो ना आपण खारुताई सत्ती घालण्याची, खारीचा वाटा घेण्याचा मी एक प्रामाणिक प्रयत्न करत आहे.
खारीचा वाटा.
माझी सगळी भारतीय जनता पार्टीची टीम यामध्ये सामील आहे. सगळे विभाग याच्यामध्ये घेतले गेलेले आहेत आणि म्हणून याचा लाभ सर्वांनी घ्यावा आणि आपणच नव्हे तर आपल्या ओळखीच्या कोणत्याही व्यक्तीला इथे पाठवण्याची व्यवस्था करावी, ही प्रसिद्धी आपण कराल अशी आपल्याकडे अपेक्षा आहे.
ताई, याच्यामध्ये जर कुणाचं काही मेजर ऑपरेशन असेल, समजा ते इथं होऊ शकत नाही पुण्यासारख्या मोठ्या हॉस्पिटल, तर.
नक्की नक्की. पुण्याला तुम्हाला सांगितलं ना, पवना हॉस्पिटल असेल, तळेगावचं हॉस्पिटल असेल, या ठिकाणी इंद्रायणी हॉस्पिटल असेल आळंदी या ठिकाणी असणारं स्वतः ससूनची टीम देखील याच्यामध्ये उतरलेली आहे. कोणती टीम आपलं मनसाचं हॉस्पिटल देखील याच्यामध्ये उतरलेलं आहे. अनेक जे 20 हॉस्पिटल उतरलेत त्याच्यामध्ये हे सुद्धा आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की खूप पहिल्यांदा असं खूप मोठं वेगळं आणि लोकांना समाधान देऊन जाईल असं हे महाआरोग्य शिबिर आपण घेतोय आणि तुमच्या सर्वांची मला मदतीची गरज आहे. भारतीय जनता पार्टी आपली सर्वांची आभारी राहील. तसेच गणेश भाऊ कवडे ज्यांनी ओझर विघ्नहर्त्याच्या देवस्थानावर अध्यक्ष म्हणून काम केलं, अश्ववेग युवा मंच या संस्थेला ते पहिल्यापासूनच वर्षानुवर्ष चालवत आहेत. त्यांची फार इच्छा होती, ते माझ्या पाठी लागलेले की आपल्याला आदिवासी विभागामध्ये हा कार्यक्रम घ्यायचा आहे. परंतु मी आजारी पडल्यानंतर त्यांना वाटलं की आता हे सगळं जमवणं करणं थोडंसं अवघड जाईल, त्यामुळे ते राहून गेलं होतं. परंतु आज ते सुद्धा याच्यामध्ये स्वतःच्या टीमला घेऊन एक युवकांचं नेतृत्व म्हणून नानांबरोबर, गांजांबरोबर सगळ्या मंडल अध्यक्ष जेवढे आहेत, रोहित परदेसी, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी आमचा आशिष भाऊ माळवतकर, तिकडे अमोल शिंदे किंवा आपला महेंद्र सदाकाळ, असं प्रत्येकाने आपापल्या विभागाची जबाबदारी घेतली आहे. त्यामुळे ह्या कार्यक्रमामध्ये सगळ्यांचे हात लागल्यामुळे हा जगन्नाथाचा रथ आहे, तो एकट्या दुकट्याचं काम नाही, हा चांगल्या पद्धतीने जावा हीच आमची इच्छा आहे.